पुष्पा एक नाम नहीं, एक brand है. ही लाईन तर तुम्ही पुष्पा मूवी मध्ये तर ऐकलीच असणार. brand brand म्हणजे काय? brand कसा ओळखायचा? brand कशापासून बनतो? brand कसा असतो? काय ओळख असते brandची? तर नमस्कार मंडळी, मी आहे ऋषिकेश शिरोळे. स्वागत आहे तुमच्या एक नवीन धम्माल व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत brand म्हणजे काय, brand कसा ओळखायचा आणि brand कशाला म्हणतात. brand brand म्हणजे एक ओळख. ही एका कंपनीची असू शकते, ही एका प्रोडक्टची असू शकते किंवा ही एखाद्या पर्सनची असू शकते. त्यालाच आपण brand असं म्हणतो. आता brand brand म्हणजे तरी काय? आता प्रोडक्ट हा फॅक्टरीमध्ये बनतो, पण brand हा कस्टमरच्या किंवा कंझ्युमरच्या मनात बनतो, त्यालाच आपण brand असे म्हणतो. आता तुम्हाला हा एक प्रश्न पडला असेल की कस्टमरच्या किंवा कंझ्युमरच्या मनात brand तयार किंवा निर्माण होतो तरी कसा? तर त्याच्या मागे काही एलिमेंट आहेत. प्रोडक्टचं किंवा कंपनीचं नेम झालं, लोगो झालं, साईन झालं, सिम्बॉल झाला, कलर झाला, एखादं टॅगलाईन झाली, एखादं मिशन झालं, या सगळ्या गोष्टीमुळे एक brand तयार होत असतो. आता जो brand बनतो तो बनतो ब्रँडिंगमुळे. आता ब्रँडिंग म्हणजे काय? आता ब्रँडिंग म्हणजे एक मार्केटिंग असू शकते, एक ऍडव्हर्टाइजमेंट असू शकते. म्हणजेच अशी ऍडव्हर्टाइजमेंट, अशी मार्केटिंग, अशी जाहिरात ती कस्टमरला सांगणं की ही प्रोडक्ट किंवा ही सर्व्हिस किंवा ही कंपनी ही कशा पद्धतीने कशी सर्व्हिस किंवा कशी जी प्रोडक्ट तुम्हाला कशा पद्धतीने बेस्ट देऊ शकते, त्यालाच आपण ब्रँडिंग असं म्हणतो. म्हणजे कस्टमर पर्यंत ती माहिती पोहोचवून, एखाद्या brandची कस्टमर पर्यंत माहिती पोहोचवणं, त्यालाच आपण ब्रँडिंग असं म्हणतो. आता ब्रँडिंगचं सर्वात सोपं उदाहरण मी तुम्हाला देतो. आता ब्रँडिंग म्हणजे फॉर एक्झाम्पल पाच ते दहा मित्र आहेत तुमचे, प्रत्येकाचा वेगवेगळा स्वभाव आहे. कोणाचा चिडका स्वभाव आहे, कोणा कोणी जास्त कॉमेडी करतं, कोणी जास्त इमोशनल आहे, कोणाचं राहणीमान वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजेच तो तुमचा मित्र तुमच्यासमोर जसं तो स्वतःला तो प्रेझेंट करतो, म्हणजे तो तुमच्या पुढं त्या स्वतःची ब्रँडिंग करतोय, बरोबर? तो झाला brand. आता brand म्हणजे लोक तुम्हाला कसे ओळखतात. आता brandचं एक सर्वात साधं एक सोपं उदाहरण घेऊया. आता लोक तुम्हाला का ओळखतात, लोक तुमच्यावर विश्वास का ठेवतात? याचं सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही लोकांसाठी काहीतरी केलं असेल म्हणून आज ते तुमच्यावरती विश्वास ठेवतात. दोन गोष्टी तुम्ही त्यांच्यासाठी केल्या असतील किंवा तुमचा स्वभाव त्यांना आवडत असेल, या सगळ्या गोष्टींमुळे ते तुमच्यावर विश्वास ठेवतात, बरोबर? तसंच प्रोडक्टचं असतं. एक कंपनी एक प्रोडक्ट जो कंझ्युमर, जो कस्टमर आहे त्या प्रोडक्टवरती का विश्वास ठेवतो? कारण ती कंपनी त्या कस्टमरला किंवा त्या कंझ्युमरला टाइम टू टाइम ज्या सर्व्हिसेस, जे अपडेट्स ते देत असते, त्याच्यामुळे ती कस्टमर किंवा जो कंझ्युमर त्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवतो आणि तो त्या प्रोडक्टला परचेस करतो.
सर्वात साध्या सोप्या भाषेत म्हणायला गेलं, brand म्हणजे एक रेप्युटेशन, एक आयडेंटिटी, एक ट्रस्ट, त्याला आपण एक brand म्हणतो. म्हणजे एक अशी स्वतःची ओळख ज्या कंपनीने त्या प्रोडक्ट जो बनवलेला आहे तो लोकांसमोर ठेवला, लोकांच्या मनात त्यांनी जी भावना, जो विश्वास ठेवला, तो लोकांना सांगितलं की माझा प्रोडक्ट हे करू शकतो, ह्या पद्धतीने आम्ही ह्या या पद्धतीने सर्व्हिस देतो, म्हणून आज लोक तो प्रोडक्ट परचेस करतायत. आज मार्केटमध्ये आपण पाहायला गेलं तर मार्केटमध्ये फोन तर बऱ्याच कंपन्या बनवतात. जसं आपण मार्केटमध्ये पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारचे फोन बनवतात. जसं सॅमसंग झाला, त्याच्यानंतर मायक्रोमॅक्स झाला, नोकिया झाला, त्याच्यानंतर लावा झाला, म्हणजे आता नोकिया झाला, असे काही बरेच brand ते आता मार्केटमध्ये आपल्याला दिसत नाही, बरोबर. त्याच्यानंतर ऍपल झाला, त्याला आपण आयफोन म्हणतो, बरोबर. आता सगळ्यात जास्त मार्केटला, ट्रेंडिंगला सगळ्यात जास्त बेस्ट, डोळे झाकून विश्वास कोणत्या ब्रँडवरती, कोणत्या प्रोडक्टवरती केला जातो? आयफोनवरती, ऍपलवरती. तो का केला जातो? कारण ते ऍपलने, त्या आयफोनने जो लोकांचा जो ट्रस्ट आहे, जी सर्व्हिस आहे ती कायमस्वरूपी ती तशीच ठेवली. त्याच्यामध्ये काही त्यांनी चेंजेस किंवा जो डेली त्यांना जो अपडेट या सगळ्या गोष्टी ज्या भेटल्या पाहिजे तो त्यांनी त्यांना दिलेला आहे. म्हणजे आयफोन त्याचा जो बेस्ट आहे, जो सांगितला होता सुरुवातीला आयफोन सेल करण्याच्या पूर्वी किंवा आयफोन आणण्याच्या पूर्वी की ह्या या सर्व्हिसेस आहे, हे बेस्ट आहे, तेच त्या कंपनीने त्या लोकांना प्रोव्हाइड केलं, म्हणून तो आज बेस्ट आहे. बाकीचे का नाही? कारण ते त्या सर्व्हिसेस किंवा त्या गोष्टी ते फुलफिल नाही करू शकले, जे कस्टमरला, जे कंझ्युमरला ज्या गोष्टी पाहिजे ते देऊ नाही शकले, त्याच्यामुळे बाकीचे प्रोडक्ट जास्त चालले नाही. आता brand, brand त्याला आता तुम्हाला याच्यावरूनच कळालं असेल, brand तर बनतो, पण brand बनवण्यामागं, त्याला बिल्ड करण्यामाग करण्यामागं, त्याला त्याच्या सेफ्टी मागं, त्याच्यानंतर त्याच्या मेंटेनन्स मागं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी राहतात ना, याचा पण आपल्याला फार बारीकीने अभ्यास करावा लागतो, बारीकीने त्याला त्याचा सांभाळ करावा लागतो एका brand मागं. आपण मार्केटमध्ये असे बरेच असे प्रोडक्ट पाहतो की मार्केटमध्ये येतात, पण ते काही कालांतर नंतर आपल्याला ते दिसतच नाही. brand म्हणजे एक असा कम्फर्टेबल झोन जो आपण चूज करतो. कम्फर्टेबल झोन म्हणजे आपल्याला असं फील होतं, असं हे होतं की नाही यार हे मला बेस्ट आहे. ते आपण फॉर एक्झाम्पल आपण दोन तीन प्रकारचे शूज आहे, शूजच्या दुकानात गेलो, शूजच्या शॉपमध्ये गेलो, बऱ्याच शूजवाल्याने आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शूज दाखवले, त्यांनी आपल्याला एक नायकीचा एक brand दाखवला, आपण त्या याच्यामध्ये त्या नायकीच्या शूज मध्ये पाय टाकला, आपल्याला लगेच कम्फर्टेबल वाट. कम्फर्टेबलच्या पूर्वीच आपण जेव्हा नायकीच्या शूजचा जो सिम्बॉल पाहिला, आपण तो सिम्बॉल पाहताच आपल्याला म्हटलं की हा शूज शंभर टक्के बेस्ट असू शकतो. आपण जेव्हा त्याच्यात पाय टाकला, शूज मध्ये आपला पाय टाकला, ते आपल्याला असं काहीतरी वेगळं फील वाटलं बाकीच्या शूज पेक्षा. म्हणजेच त्याची क्वालिटी, मेन त्याची क्वालिटी ती पण बेस्ट आहे, म्हणून तो प्रोडक्ट आज मार्केटमध्ये टिकलेला आहे. आता सर्वसाधारण सोपं आपण आणि आपल्या म्हणजे सगळ्यात गरजेची गोष्ट म्हणजे चहा. फॉर एक्झाम्पल आपण रस्त्याने जातोय आणि आपल्याला चहा प्यायचा आहे, दोन तीन शॉप आहेत आपल्या डोळ्यासमोर, एक अमृततुल्य, अमृततुल्य जो brand आहे अमृततुल्य, त्याच्यानंतर एक असा शॉप त्याला नाव नाही काय नाही काय नाही, तर असं त्या बाजूला एक शॉप आहे. तर आपण कुठे जाऊ? अमृततुल्यमध्ये जाऊ. कारण का जाऊ? कारण ऑलरेडी त्याचा मार्केटमध्ये नाव आहे, त्याला लोक ओळखतात, त्याची त्याची क्वालिटी बेस्ट आहे, त्याचा ट्रस्ट, या सगळ्या गोष्टी मिळून त्याचं मार्केटमध्ये नाव झालेलं आहे. तसं त्या चहावाल्याचं झालं, त्याला कोणी ओळखत पण नाही, बरोबर? म्हणजे मार्केटमध्ये नाव होणं पण फार महत्वाचं आहे. लोक तुम्हाला कसे ओळखतील? जेव्हा तुमची ब्रँडिंग होईल. ब्रँडिंग होणं म्हणजे तुमची मार्केटिंग होईल, तुमची जेव्हा जाहिरात होईल, जेव्हा तुमची ऍडव्हर्टाइजमेंट होईल, तेव्हा लोकांना कळेल की हा यार अशी अशी कंपनी अशी अशी सर्व्हिसेस असे असे प्रोडक्ट प्रोव्हाइड करते, म्हणून लोक तुमच्याकडे येतील. तुम्ही लोकांपर्यंत तेव्हा पोहोचणार एका ब्रँडिंगमुळे. तेव्हा तुमचा जो प्रोडक्ट आहे तो एक brand बनल. जेव्हा तुमचा प्रोडक्ट एक brand बनल, तो brand मेंटेन करणं, जेव्हा आपण तो बिल्ड तर करतो पण त्याला मेंटेन करणं, त्याची सेफ्टी, ह्या सगळ्या गोष्टी पण फार महत्वाच्या असतात. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच ब्रँडचे काही प्रकार सांगितले होते, म्हणजे काही टाईप सांगितले होते, प्रोडक्ट झाला, कंपनी झाला किंवा पर्सनल झाला. आता हे जे टाईप आहे याच्यावरती आपण नंतर डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. म्हणजे हा जो brand टॉपिक आहे, त्याच्यानंतर हा जो ब्रँडिंग टॉपिक आहे याच्यावरती आपण येत्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये study करणार आहोत. मध्ये एवढंच, कारण हा व्हिडिओ थोडा जास्त लॉंग होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल तेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून हा brand, ब्रँडिंग किंवा जे मार्केटिंग रिलेटेड जे काही study मटेरियल किंवा जे काही आम्ही study करतो, जे काही लेक्चर्स वगैरे देतो ते तुमच्यापर्यंत पोहोचल. धन्यवाद.